नांदुरीत आदिवासींची जमीन बसस्थानकासाठी बळकाविल्याचा आरोप, गरोदर महिलेसह चार महिन्याच्या बालकासहित बसले सर्व कुटुंब उपोषणाला. कळवण तालुक्यातील नांदुरी येथील एस टी बस स्थानकाची जागा गट क्रमांक तीनशे बावन्न व तीनशे चौपन्न ही आदिवासी जमीन असून एकोणावीसशे सत्तर साली अशिक्षित असल्याने फायदा घेत जमीन एस टी महामंडळाने नावावर करून घेतली आहे, असे आरोप शेतजमिनीचे मालक उत्तम राऊत यांनी केलं. वारंवार विरोध करूनही एस टी महामंडळाने बसस्थानकाचे काम सुरू केले असल्याने त्या संदर्भात आदिवासी कुटुंब आपल्या परिवारासह गर्भवती सून व चार महिन्याच्या बालकासहित सर्व कुटुंब उपोषणाला बसले आहेत. या संदर्भाचे निवेदन दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे, कळवण सुरगाणा विधानसभेचे आमदार नितीन पवार, नरहरी झिरवाळ, काँग्रेस आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष राम चौरे, कळवणचे तहसीलदार प्रांत यांना निवेदन देण्यात आले असून दोन्ही गटातील एक हेक्टर एकोणतीस आर जमीन मूळ मालकाला मिळावी असे निवेदन देण्यात आले आहे. Girna varta news सहसंपादक पुंजाराम खांडवी, सह सुरेश गायकवाड, पुनद खोरे, कळवण.
बाळाला घेऊन माझ्या सासऱ्यांसोबत बसलेले आहे. आम्हाला न्याय मिळावा. माझ्या सासऱ्यांची जी मागणी आहे ती पूर्ण करावी सरकारने.
मी उत्तम कृष्णा राऊत, अन्यायग्रस्त लाभार्थी. मी असे कथन करतो की गेल्या काही वर्षापासून एस टी स्टँड नांदुरीमध्ये तीनशे बावन्न तीनशे चौपन्न गटामध्ये न्याय मिळण्यासाठी मागणी करीत आहे. आम्हाला जागा मिळावी आणि बांधकामाच्या ठिकाणी तीन गाळे मिळावी आणि कोणतरी सेवेत सामावून घेण्यासाठी एस टी महामंडळाकडे तक्रार करून बी दखल न घेतल्यामुळे आज दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी उपोषणास माझे नातलगासोबत वारसदारासोबत उपोषणात बसत आहे. लिहू काय म्हणतो
पण तसंच म्हणा.
उपोष बसलेलो आहे तरी एस टी महामंडळ यांच्याकडून मला न्याय मिळेल, न्याय मिळवून द्यावा. लेखी आश्वासन दिल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही.